पौराणिक कथेनुसार एकदा नारदजींनी महर्षी अत्री मुनींची पत्नी अनुसूया यांच्या पतिव्रतेबाबत कौतुक केले. त्यावेळी देवी सती, देवी लक्ष्मी आणि देवी सरस्वती देखील तेथे उपस्थित होत्या. नारदजी गेल्यानंतर तिन्ही देवींनी ऋषी अत्र्यांची पत्नी अनुसूया देवी हिचा धर्मभंग करण्याविषयी चर्चा सुरू केली. देवींनी त्यांचे पती ब्रह्मा, विष्णू आणि शंकर यांना अनुसूयाच्या धर्माची परीक्षा घेण्यास सांगितले. बळजबरीने तिन्ही देवांनी ऋषींचा वेश धारण केला आणि अनुसूयाची परीक्षा घेण्यासाठी आश्रमात पोहोचले. देवी अनुसूयाने देवांना भिक्षुकांच्या वेशात पाहून भिक्षा आणली, परंतु तिन्ही देवतांनी ती स्वीकारण्यास नकार दिला. त्रिमूर्ती म्हणाले की आम्हाला अन्न खाण्याची इच्छा आहे. त्यावेळी अत्रिमुनी आश्रमात नव्हते. तेव्हा देवी अनुसूयाने त्रिमूर्तींच्या विनंतीला सहमती दिली. त्यावेळी तिन्ही देवतांनी देवी अनुसूया यांना नग्न अवस्थेत भोजन देण्यास सांगितले. त्यावेळी देवी अनुसूया खूप क्रोधित झाल्या आणि त्यांच्या दिव्यदृष्टीने त्यांना त्रिमूर्तीचे सत्य कळाले. तिच्या तपश्चर्येच्या जोरावर देवीने तिन्ही ऋषींना 6 महिन्याच्या बाळांमध्ये रूपांतरित करून आपल्याजवळ ठेवले. त्यांनी त्याची काळजी घेतली आणि भोजन दिले. पण पतीपासून विभक्त झाल्यामुळे तिन्ही देवांच्या पत्नी दुःखी झाल्या. मग नारदजींनी त्यांना घडलेली संपूर्ण कथा सांगितली. देवी लक्ष्मी, देवी सती आणि देवी सरस्वती या तिघींनीही अनुसूयाजवळ जाऊन त्यांची माफी मागितली आणि तिला त्रिमूर्ती परत करण्यास सांगितले. आधी देवी अनुसूयाने नकार दिला, पण नंतर माता अनुसूयाने त्रिमूर्तीचे रूप परत केले. या त्रिमूर्तींनी देवी अनुसूयाला आशीर्वाद दिला की ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचा एक वंशज तुझ्या गर्भात जन्म घेईल. त्यानंतरच माता अनुसूयाने भगवान दत्तात्रेयांना जन्म दिला. त्यांचे नाव दत्त ठेवले. महर्षी अत्र्यांचे पुत्र असल्यामुळे त्यांना अत्रेय असे संबोधले गेले. त्यामुळे दत्त आणि आत्रेय यांचे मिश्रण होऊन दत्तात्रेय हे नाव निर्माण झाले.